गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
मुंब्राची जर का तुम्ही बातमी ऐकली असेल, तुम्हाला कळत असेल मित्रांनो की मुंब्र्यामध्ये आता काय झालं माहिती आहे, प्रत्येक ठिकाणी मराठी माणसाच्या पक्षाचे आमदार खासदार नसतील पण त्या एम आय एमचे आमदार येतात, कधी खासदार येतात. ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात घडत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना आहे ना हा जोर येतोय, त्याच्यामुळे त्यांना आहे ना ही शक्ती येते की कुठेतरी मराठी माणसावर पण आता अन्याय करायला ते मागे पुढे बघत नाही. आपण जर का तो व्हिडिओ पाहिला असेल मुंब्राचा, जो तर तो मुलगा जो आहे तो मराठीमध्ये बोलतो, पण तो बोलतो तू मराठीत नाही, इथे हिंदीतच बोलायचं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाच्या अंगावर असा शहारा आला असेल की साला एक काय कल्याणमध्ये एवढं मोठं सगळं झालं, मराठी माणसाची गळचेपी कधी थांबणार. परवाच राजसाहेबांचा तो लेख आपण जर का पाहिला असेल, राजसाहेबांनी सांगितलं मराठी माणसावर जर का अन्याय होत असेल तर आपल्याला आता उभं राहावंच लागेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना राजसाहेबांनी सूचना दिल्या होत्या. पोलीस प्रशासनाला, सरकार ह्यांना बोलतात ना पोहोचण्यासाठी भरपूर वेळ लागतो. आपले पोलीस प्रशासन आपल्याला माहिती आहे कशी आहे, ह्या लोकांना काय, लोकांचं काय, मराठी लोकांचं काय घेणं देणं नाही, प्रत्येक राजकीय पक्ष असेल कोणालाच नाहीये. तिकडे आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच लागणार आहे. तर मला असं वाटतं फक्त की आपण फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला न विसरता आपण प्रत्येक वेळेला आपण बोलतो ना अन्याय झाला मराठी माणसावर की आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला दिसतो. आता देखील आता देखील आपल्याला महाराष्ट्रात मराठी माणसावर हा अन्याय पुन्हा एकदा पाहायला भेटलेला आहे. मुंब्रामध्ये, मुंब्राची जर का बातमी आपण पाहिली, मुंब्रामध्ये प्रत्येक मुसलमान लोकांचं ठिकाण असं Mumbra झालेलं आहे आणि तिकडे मराठी लोकांची बोलतात ना दादागिरी चालू देणारच नाही लोक, असं यांनी वक्तव्यच केलं की इथे हिंदीच बोलायचं, मराठी बोलायचंच नाही, तुम्ही मराठी असाल तर तुमच्या घरचे, अशा सगळ्या पद्धतीने मध्ये त्याला त्या मुलाला उत्तर दिलेलं. मला असं वाटतं मित्रांनो आपण आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आणि पहिली गोष्ट तर सरकारला माझी विनंती आहे, मुंब्रामध्ये या लोकांना मराठीची एलर्जी आहे ना, मला असं वाटतं महाराष्ट्रात जो कायदा आहे मराठी पाट्या प्रत्येक दुकानावर ह्या मुंब्रामध्ये पहिला केला पाहिजे. आणि हे बोलतात ना एक एकही दुकान न सोडता कामा नये आणि तिकडे प्रत्येक दुकानावर मराठी पाट्या ह्या लोकांनी कराव्या सरकारने, माझी सरकारला विनंती आहे. अन्यथा जर का नाही झालं तर मित्रांनो मला असं वाटतं की ह्या मुंब्राकरांना आहे ना सबक शिकवलाच पाहिजे. यांना मराठीची एवढी ॲलर्जी असेल ना त्यांना महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार हक्क नाहीये आणि तो आपण ना सरकारने कधी द्यायलाच नाही पाहिजे. मला असं वाटतं सरकारने आता गांभीर्यतेने या या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात मराठी टिकावी यासाठी कायदा निघावा, मी प्रत्येक वेळेला बोलत आलोय. महाराष्ट्रात मराठी टिकवायची असेल तर मराठी माणसावर उलट जबाब नाही द्यायला पाहिजे, म्हणून एक कायदा निघायला पाहिजे ॲट्रॉसिटी सारखा मी जसं तुम्हाला सांगितलं तो निघणं आता खरंच गरजेचं आहे. महाराष्ट्रातला मराठी माणसांना त्यांची गळचेपी करणार असेल त्यांना पकडून भर रस्त्यामध्ये जर का कॉलर बिलर पकडून बोलणार असेल साला हिंदीत बोल, तर आम्ही काय इथे छुत्या नाही बसलेलो आहे. मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीवर ना सरकारने पाऊल उचलणं गरजेचं, सरकारने बोलणं गरजेचं, सरकारने त्यांना बोलतात ना कारवाई करणं गरजेचं तर आहेच, पण त्याचनुसार मराठीची यांना ॲलर्जी असेल ना तर मराठी भाषेतच सगळं त्या कारभार तिकडे झाला पाहिजे, कारण ते महाराष्ट्रात येतं Mumbra, ते कुठं पाकिस्तानात येत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार सरकारने करणं गरजेचं आहे. अन्यथा मला असं वाटतं महाराष्ट्रात मराठी माणसांनी गप्प बसता कामा नये. या मुंब्रामधले भरपूर ठिकाण असेल, या ठिकाणी एम आय एमची जे आहेत ना तिकडे जे सरकार आलेलं आहे एम आय एमचं, तिकडे देखील हा असाच माज ह्या लोकांचा असणार आहे. मला असं वाटतं हे ना हळूहळू हळूहळू येतात, घुसतात, दबक्या पावलाने येतात आणि ना सुरुवातीला आपल्याला काहीच बोलत नाही, सुरुवातीला आपलं गप गुमान ऐकून घेतात सगळ्या गोष्टी आणि ह्यांचं अस्तित्व निर्माण झालं ना की मग हे आपल्यावर चढायला मोकळे होतं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे शिवसेना हे जर का एकत्र आले, हे उद्धव ठाकरेंची शिवसेना हे एकत्र आले ना, हे लोक आहे ना मुसलमान लोक आहे ना आपल्यावर ना दादागिरी करायला कमी नाही करणार. हेच कालचं आता उदाहरण आहे हे सगळं आजचं. आणि आपण मला असं वाटतं की आपण गप्प बसता कामा नये. महाराष्ट्र प्रत्येक ठिकाणी जर काय हे लोकांनी हिंदीच बोला हिंदी बोला असं हे बांगलादेशवरून भडवे येतात आणि आपल्याला सांगतात ना, मला असं वाटतं ह्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात मराठी माणसाची ताकद काय ना हे सांगणं यांना दाखवणं गरजेचं आहे. आता मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी खरंच जागा झाला पाहिजे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या राजसाहेबांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण मला असं वाटतंय राजसाहेबांचे मनसैनिकच महाराष्ट्रात प्रत्येक वेळेला मराठीसाठी अग्रेसर असं. आताही महाराष्ट्रातले मराठी लोकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते माझे पदाधिकारी सर्व जातील आणि त्यांना जाब विचारतील आणि सगळे आता पुढे कदाचित आंदोलन होतील हे आणि ते आंदोलन झालंच पाहिजे, त्याशिवाय या भडव्या लोकांना कळणार नाही. माझी तुर्तास विनंती आहे सरकारला, इथे मुंब्रामध्ये ह्यांना मराठीची एलर्जी आहे ना, सगळ्या पाटा दुकानाच्या मराठी झाला पाहिजे आणि मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर झाला पाहिजे. चला मराठी भाषेला अभिजात दर्जा म्हणजे काय असंच देऊन ठेवलंय काय, त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर गांभीर्यतेने मुंब्र्यातील लोकांसाठी बोलतात ना, वेगळे कायदे काढण्याची गरज नाही, हिंदी भाषा वगैरे मराठी भाषा चालली पाहिजे तर महाराष्ट्रात आहे. एवढंच बोलतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.